हा तर आपण आलेलो आहोत विद्यार्थी मित्रांच्या भेटीसाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरसाळा या शाळेमध्ये. आज आठ मार्च दोन हजार चोवीस महिला दिनाच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झालोय. एक सुंदर होर्डिंग इथं काढलेलं आहे अनुष्का नावाच्या मुलीनं. छान, हॅपी वुमन्स डे. यानंतर मुली अगदी छान अशा वेशभूषेमध्ये आल्या आहेत, वेगवेगळ्या मुली. एक देवीची भूमिकेमध्ये एक मुलगी आलेली आहे इथे, छान. यानंतर एक मुलगी आहे आपल्याकडे. हां बोला, नमस्कार.
नमस्कार.
काय बनलेलं आहे आज आपण?
आज महिला दिन याबद्दल मी टीचर बनलेली आहे.
टीचर बनलेली आहे. आपलं बोर्ड कुठे गेलं हातचं टीचर असल्याचं? ठीक आहे, अरे हो, वा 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 वा, छान. टीचर असल्याचा बोर्ड यांचा मागे आहे. तर आपण बघतोय. हां नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. जिजामाता.
जिजामाता बनलेले आहेत का आपण? बरं ठीक आहे, चला महिला दिनाच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. छान, ओके. चला नमस्कार.
नमस्कार.
काय भूमिका घेतलेली आहे आपण?
मी दीपक प्राथमिक शाळा शिरसाळा येथे इंदिरा गांधी बनलेली आहे.
इंदिरा गांधी बनलेले आहेत का आज आपण? कोण होत्या का इंदिरा गांधी? कोण होत्या आपल्या देशाच्या?
भारताच्या पंतप्रधान.
भारताच्या पहिल्या पंतप्रधान होते. ओके, अच्छा, I am Indira Gandhi. Okay ठीक आहे, छान. चला आपण दुसऱ्या विद्यार्थिनीकडे जाऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार.
कोण बनले आपण?
मानवी गणेश.
हां, आपलं नाव मानवी आहे. आपण कोण बनले, कोणतं पात्र घेतलं आपण?
सोयराबाई बनलेलो आहो.
सोयराबाई. चला, ऐतिहासिक पात्र घेतलेले यांनी. I am Soyarabai. सोयराबाईचं इतिहासातल्या भूमिकेचं पात्र त्यांनी वठवलंय छानपैकी. चला नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. प्रणाली.
प्रणाली. प्रणाली हनुमान इंगोले. अच्छा, वर्ग पाचवीमध्ये आहेत ना आपण? काय बनलेत आपण आज?
आज आम्ही कलेक्टर कलेक्टर बनलेलो आहोत.
अच्छा, आज तुम्ही कलेक्टर बनलेला आहात का? ठीक आहे, I am collector. Collector बनण्यासाठी I A S ही परीक्षा पास करावी लागते. खूप कठीण परीक्षा असते आणि भारतातली सर्वात कठीण परीक्षा अशी परीक्षा असते. ती परीक्षा देऊन उत्तीर्ण झाल्यानंतर होता येतं. चला नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अनुष्का. मी आज डॉक्टरच्या वेशभूषेत आले.
आपलं पोस्टर पोस्टर दाखवा ना आपलं. I am a doctor poster दाखवा, पोस्टर सांगा आपलं. ठीक आहे, छान. चला थोडंसं एकदा पेशंट तपासून दाखवा बरं आम्हाला. समजा उन्हामुळे कलेक्टर साहेबाला थोडंसं बरं वाटत नाही आहे, कलेक्टर साहेबांना तपासून दाखवा. ठीक आहे, ओके. नाडीचे ठोके बघताय का? ठीक आहे, ओके, छान, ओके, छान. चला पुढे. अनुष्का, तुला माहीत असेल डॉक्टर होण्यासाठी कुठली परीक्षा पास करावी लागते माहिती आहे तुला? बारावी झाल्यानंतर एक नीट नावाची परीक्षा असते, नीट. हां, ती नीट परीक्षा दिल्यानंतर डॉक्टर होता येतं. छान, तू पाचवीमध्ये आहेस, तुला खूप खूप शुभेच्छा. तू खरोखरच्या आयुष्यामध्ये आणि खरोखरची डॉक्टर हो अशा तुला खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या ह्या तुमच्या सहकारी आहेत का?
हो सर.
कंपाऊंडर मॅडम आहेत, सहकारी आहेत. अरे वा, छान छान. प्रथमोपचार पेटी आहे त्यांच्याकडे, गोळ्या आहेत, औषध आहे, नर्स आहेत, आहे ना बरोबर? अच्छा अच्छा, नर्स. आपलं नाव?
वैष्णवी.
वैष्णवी इंगोले. वर्ग पाचवीमध्ये आहात आपण, बरोबर आहे. ठीक आहे, चला, छान भूमिका केली आपण. यानंतर आपण एका वेगळ्या राज्यातली भूमिका दिसते आपल्याला, राजस्थानचा गणवेश दिसतोय आपल्याला इथे बऱ्यापैकी राजस्थानी भूमिकेत. तर आपलं नाव काय, भूमिका आहे आपली, काय बनलेत आपण?
मी राधा
अच्छा, राधा बनलेले आहे तुम्ही. अरे वा, छान. ओके, राधा बनलेली आहे. यानंतर आपण पुढच्या मुलीकडे जातोय आणि झाशीची राणी. आपलं नाव?
राधिका.
नाव राधा, राधा नाव आहे ना? राधिका. अच्छा, राधिका नाव आहे मुलीचं. राधिका इंगोले आहे. वर्ग चौथीमध्ये शिकते आणि लक्ष्मीबाई, झाशी की राणी लक्ष्मीबाईची छान भूमिका घेतलेली आहे. ढाल सुद्धा बनवलेली आहे, तिच्याकडे ढाल आहे आणि पोस्टर आहे तिच्याकडे. एक तलवार सुद्धा तिच्याकडे होती, बाजूला कुठेतरी पडलेली असेल सध्या. ठीक आहे, ओके, छान. अरे वा, तलवार सुद्धा आहे. पोस्टर खाली ठेवा आणि एकदा तलवार बाहेर काढा. झाशीच्या राणीनं घोड्यावरती पहाडावरून उडी मारून इंग्रजांच्या हाती लागली नाही, शेवटी स्वतःचा जीव सोडला परंतु इंग्रजांच्या हाती लागली नाही. असा खूप मोठा पराक्रम झाशीच्या राणीने गाजवलेला आहे. चला आपण भेटतोय, वकील साहेब आहेत एक आपल्याकडे.
नमस्कार,
नमस्कार.
माझे नाव जीविका
बर,
जीविका गायकवाड. आज आज जी जीप प्राथमिक शाळा शिरसाळा येथे येथे
तुम्ही वकील बनलेले आहेत, बरोबर आहे? वकिलाचं काय काम असतं?
वकिलाचं
कुणावर अन्याय झाला असेल तर त्या त्याला न्याय देणं, कोर्टामध्ये त्याच्यासाठी उभं राहणं, भांडणं, त्याची बाजू, न्याय्य बाजू त्याची मांडणं हे त्याचं काम असतं. वकील काळा कोट काय घालतो? कारण कांढरे पांढऱ्याचं काळं आणि काळ्याचं पांढरं त्याला करता आलं पाहिजे. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं, असं वकिलाला तिथे करावं लागतं. म्हणून वकील काळा कोट घालतो आणि ते एक पांढरी काय असते, पट्टी सुद्धा असते वकिलाच्या याला, बरोबर आहे? ठीक आहे. कायद्याचं पालन करतो वकील, कायदा समजावून सांगतो सगळ्यांना. चला यानंतर बाई आहे आमची एक छोटीशी सोल्जरच्या ड्रेसमध्ये, सैनिकाच्या ड्रेसमध्ये आहे. आपलं नाव?
आराध्या आणि लिंगोले.
आराध्या आणि लिंगुले. आपल्या कोणत्या वर्गात आहे आपण?
दुसऱ्या
दुसऱ्या वर्गामध्ये शिकताय का? काय बनले तुम्ही आज?
सोल्जर.
सोल्जर बनले. काय काम असतो सोल्जरचं माहिती आहे तुम्हाला?
देशाचे रक्षण करणे.
शाबास. हातात बंदूक घेऊन देशाच्या सीमेवरती लढायचं आणि देशाचं रक्षण करायचं हे काम असतं, माहिती आहे तुम्हाला? ओके, चला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. यानंतर आपण आलेलो आहोत एक बाई आहे, श्रद्धा बाईचं नाव आमच्या. श्रद्धा इयत्ता चौथीमध्ये शिकते, बरोबर आहे? बरोबर आहे ना? ठीक आहे. काय बनल्यात तुम्ही?
आई.
आई, बरोबर आहे. आई माझी मायेचा सागर. आईमुळे सगळं जग चालतं. आई बाळांना जन्म देते आणि पाळण्याची दोरी तिच्या हाती असते, मुलांवर चांगले संस्कार करते. ओके, ठीक आहे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. यानंतर सिस्टर, बहीण, बहिणीची भूमिका. यानंतर तुमचं नाव सांगा.
सिद्धी मयूर.
ओके, सिद्धी नाव आहे बाईचं आमच्या. यानंतर एक बाई आमची सुटलेली आहे घाई गडबडीत, जागा चेंज केली आहे तिनं. बाईचं नाव आहे आमच्या अपूर्वा आणि अपूर्वा असाच मेकअप आहे, अपूर्वा असाच सोहळा आहे. आणि बाई आमची आलेली आहे सावित्रीबाईच्या वेशामध्ये. हाती पुस्तक आहे, जी भारताची पहिली शिक्षिका, भारताची पहिली मुख्याध्यापिका आणि मुलींसाठी जिने अतिशय अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये शाळा काढली, अशा बाई सावित्रीबाई फुले यांची भूमिका काढलेली आहे. बाई आपलं नाव?
अपूर्वा.
अपूर्वा. वर्ग तिसरा.
तिसरा.
अच्छा, वर्ग तिसरीतली अपूर्वा आहे. यानंतर आपण जातोय एक शेवटची विद्यार्थिनी आमच्याकडे. बाईचं नाव आहे, आपलं नाव?
हं? आरोही आहे. तर परीच्या भूमिकेमध्ये त्या आलेली आहे, परी बनलेली आहे. अतिशय छान अ, पांढऱ्या गणवेशामध्ये आलेली आहे. आणि यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या अंगणवाडीच्या पाहुण्या मॅडमसुद्धा आहेत. बाई नमस्कार. येत चला तुम्ही, तुमचं सहकार्य असते असेच येत चला कार्यक्रमाला, तुमच्यामुळे आम्हाला आनंद मिळतो आणि सगळे मुलं आमचे खुश असतात. यानंतर ज्या मॅडमनी आमच्या सगळ्यांना भूमिकेसाठी मार्गदर्शन केलं, आमच्या शाळेच्या शिक्षिका देशमुख मॅडम. मॅडम नमस्कार. तर अ, तुमचे कार्यक्रम आम्ही नेहमी फोटो इकडे तिकडे पाहतो, ग्रुपवरती पाहतो आणि उपक्रमशील शिक्षिका म्हणून तुम्ही नावाजलेले आहात बरं का. तुमच्या कामाला खूप खूप शुभेच्छा. यानंतर बाईंना सहकार्य करणाऱ्या आमच्या अ, ताई आहेत नेहमी, अ, अंगणवाडीच्या ताई आहेत, यांचं सुद्धा सहकार्य या अ, या आराध्याच्या आई आहेत. आणि सव्वीस जानेवारीला सुद्धा आराध्यांनी चांगली भूमिका केली, चांगले काम केलं. या सगळ्यांना तुमच्या मनपूर्वक आजच्या महिला दिनाच्या शुभेच्छा. जोरदार टाळ्या वाजवून हॅपी. ओके, thank you, धन्यवाद.